महिला बचत गटाच्या मार्फत मीच लावली की ताई, मला बोलायचंय सगळ्यांबरोबर, कुणाचे काय अडचण आहेत, कुणाचं काय, मला काही विरोध नाहीये, पण त्यांच्या अडी अडचणी काय आहेत, त्यांना नक्की काय पाहिजे नाही, आणि ते जर होत असेल तरच प्रकल्प होईल, नाहीतर प्रकल्प होणार नाही होणार. मग त्याच्यानंतर मग मला बोललं गेलं, कोण आहे हा म्हात्रे, काय करणार आहे हा म्हात्रे? मी अरे रोज जातो संडास साफ करायला, मला काहीतरी तुमच्याबद्दल वाटतं ना, रोज येतो मी पाण्याला, माझ्याबरोबर अजून येत असेल, पण मला ज्या दिवशी ज्या महिलेचा फोन आला, ज्या ताईचा आला, ज्या भगिनीचा, कोणाचा कुणाचा पण आला, मी त्या दिवशी इथं आलेलो आहे. पाणी असेल, ड्रेनेज असेल, झाडं असेल, लाईट, ज्या दिवशी त्या दिवशी मी आलेलो आहे. मग आज हा बी एक प्रॉब्लेमच आहे ना, ही पण समस्याच आहे ना. मग मी आज आल्यावर म्हणतात की कोण आहे हा म्हात्रे, कुठून आलाय, किती दिवस थांबणार आहे? आज पट्ट्या इथं सगळ्यांना सांगतोय, मी एकटाच येत असतो कधी, माझ्यावर कुणाला घेऊन येत नाही. आणि माझ्याबरोबर माझ्या ज्या भगिनीला, ताईला बी धमकी दिली की तोंड जाऊन मारू, तर केसाला धक्का लागू द्या.